सुटला या मैदानाचा सेकंड लास्ट 72 आणि 72 मध्ये 5 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार 72वा बैलगाडी मालक सेमीला पात्र? सुंदर गाड्या राहत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत, दोघात लढत चालू आहे. पड्याल विशाल आहे, अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 72चा निकाल, 72चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आली गाडी स्वाती ट्रॅव्हल चोराडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला जिलेबल गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि 71 मध्ये ज्यांना निकाल दिलाय तास क्रमांक 3 धनाजी पवार सवादे, आपण या ठिकाणी यायचं आहे. आपल्यावर ऑब्जेक्शन आले की आपण सुट्टी करत असताना बैलाचा आणि सुट्टी मेकरचा पाय पुढे आलाय. या इकडे या.
सोडा आसिफ भैया, शेवटचा 73 या मैदानाचा सोडायचा आहे.
या ठिकाणी वेळात वेळ काढून माळशिरसचे आदरणीय हरिभाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित आहे. आपण या ठिकाणी स्टेजकडे या भाऊ.